प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना ही भारतातील कोट्यवधी शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि उपयुक्त योजना आहे, जी शेतकऱ्यांना थेट आर्थिक मदत प्रदान करते. या योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना वर्षातून तीन हप्त्यांमध्ये प्रत्येकी दोन हजार याप्रमाणे एकूण सहा हजार रुपये त्यांच्या थेट बँक खात्यात जमा केले जातात. हप्ते चार महिन्यांच्या अंतराने वितरित होतात. या योजनेचा उद्देश म्हणजे शेतकऱ्यांना बियाणे, खते, औषधे किंवा इतर शेतीसाठी आवश्यक गोष्टींसाठी आधार देणे, जेणेकरून त्यांची आर्थिक ओढाताण कमी होईल. एकोणविसावा हप्ता फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये वितरित झाला असून त्यानंतर आता शेतकरी विसाव्या हप्त्याची उत्सुकतेने वाट पाहत आहेत. मात्र यावेळी हप्त्यात विलंब होण्याची शक्यता वर्तवली जात आहे आणि यामागे काही स्पष्ट कारणे देखील समोर आली आहेत. सर्वप्रथम मागील तीन हप्त्याचा आढावा घेतल्यास असं लक्षात येतं की हे हप्ते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत विशेष कार्यक्रमामध्ये जाहीर करण्यात आले होते, जसे की सार्वजनिक सभा, योजना उद्घाटन वा एखाद्या विशेष दिनाच्या निमित्ताने. मात्र जून आणि जुलै महिन्यात कोणताही मोठा कार्यक्रम पंतप्रधानांच्या उपस्थितीत ठरलेला नाही. त्यामुळे हप्ता जाहीर करण्यासाठी योग्य वेळ आणि प्रसंग शोधला जात असल्यामुळे उशीर होऊ शकतो. दुसरे कारण म्हणजे जुलै महिन्यात क्वचितच हप्ता वितरित करण्यात आला आहे. उदाहरणार्थ चौदावा हप्ता जुलै दोन हजार तेवीसमध्ये आला होता, पण त्यानंतर हप्ते साधारणपणे ऑगस्ट किंवा फेब्रुवारीमध्येच आलेले आहेत. त्यामुळे यावेळेसही हप्ता ऑगस्टमध्ये येण्याची अधिक शक्यता आहे. त्याशिवाय आणखी एक महत्त्वाचे कारण म्हणजे ई केवायसी प्रक्रियेची संपूर्णता. सरकारने स्पष्ट केले आहे की कोणत्याही लाभार्थ्याने जर ई केवायसी पूर्ण केली नसेल तर त्याच्या खात्यात पैसे जमा होणार नाहीत. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपल्या नावाचा लाभार्थी यादीत समावेश झाला आहे का हे तपासावे. तसेच P M Kisan dot G O V dot in या अधिकृत पोर्टलवर जाऊन लाभार्थी स्थिती किंवा लाभार्थी यादी या पर्यायाद्वारे खात्री करावी. बँक खाते क्रियाशील आहे का, ते आधारशी जोडले आहे का, I F S C code योग्य आहे का याचीही खात्री करणे अत्यावश्यक आहे. अनेक वेळा चुकीचा खाते क्रमांक, आधार नंबर किंवा डुप्लिकेट नोंदीमुळे हप्ते थांबतात. त्यामुळे वेळेवर आर्थिक मदत मिळावी यासाठी योग्य दस्तावेज सादर करून सर्व नोंदी अद्ययावत ठेवाव्यात. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा लाभ घेण्यासाठी ही साधी पण महत्त्वाची काळजी घेणे अत्यावश्यक आहे. एकोणविसाव्या हप्त्यात जवळपास नऊ पॉईंट आठ कोटी शेतकऱ्यांना बावीस हजार कोटी रुपयांहून अधिक रक्कम वितरित करण्यात आली होती. ही योजना लहान आणि सीमांत शेतकऱ्यांसाठी एक प्रकारचे आर्थिक सुरक्षा कवच आहे. त्यामुळे विसावा हप्ता मिळवण्यासाठी ई केवायसी पूर्ण करणे, खाते तपशील अचूक ठेवणे आणि लाभार्थी यादीत नाव आहे का हे वेळोवेळी तपासत राहणे हाच शेतकऱ्यांसाठी योग्य मार्ग ठरेल. जर एखाद्या शेतकऱ्याला अडचण येत असेल तर त्याने जवळच्या सी एस सी केंद्रात किंवा तालुका कृषी कार्यालयात संपर्क साधावा. या प्रक्रियेत जास्त वेळ लागत नाही आणि सरकारकडून मिळणारी मदत थांबू नये म्हणून ही आवश्यक पावले उचलणे गरजेचे आहे. तर दिलेली माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.